मराठी स्वागत आहे कुपवाड येथील नटराज कंपनीजवळ सत्तावीस जून रोजी सकाळी साडेनऊच्या सुमारास उमेश पाटील या तरुणाचा अज्ञात इसमानी डोक्यात लोखंडी रॉडने वार करून निर्घृण खून केलाय आणि याबाबत एमआयडीसी कुपवाड पोलीस ठाण्यात था। खुण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला पोलिसांनी अवघ्या काही तासात तिघा संशयितांना अटक केलेली आहे माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी घटनास्थळी भेट देऊन तपास जलद गतीने करण्याचे आदेश दिले आणि त्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व एम आय डी सी पोलिसांनी संयुक्त पथके तयार करून मोहीम सुरू केली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे सहाय्यक पोलिस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकाला मिळालेल्या माहितीनुसार साहिल उर्फ सुमित मधुकर खिलारी वैवशे चोवीस राहणार मुळगाव बुलढाणा सध्या बामणोली खोकळ हा यश सर्व्हिसिंग सेंटरजवळ थांबलेला असल्याची माहिती मिळाली त्याला तात्काळ अटक करण्यात आली चौकशी त्याने उमेश पाटील याचा खून आपल्या मित्रा मित्रासह मित्र सोन्या उर्फ अथर्व शिंदे आणि एक विधी संघर्ष बालकाने केल्याची कबुली केली प्रेमसंबंधातून निर्माण झालेल्या वादातून हा खून केल्याचं प आरोपीने सांगितलेलं आहे त्यानंतर दुसऱ्या पथकाने विमानतळ कव्हापूर येथून सोन्या उर्फ अथर्व शिंदे यालाही अटक केली आहे या दोघांनी खून केला असल्याची कबुली दिली तिसरा आरोपी हा विधी संघर्ष बालक असल्याचं स्पष्ट झालंय सध्या या गुन्ह्याचा पुढील तपास एम आय डी सी कुपवाड पोलीस करत आहेत या जलद आणि तात्काळ कारवाईबद्दल नागरिकांकडून पोलिसांचं कौतुक होत आहे